नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयूर झटाले आपल्या या M P S C typing era प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा टायपिंग मेंटरशिप बॅचला भरपूर चांगला प्रतिसाद आलेला आहे. बघा, आता विद्यार्थ्यांची संख्या वाढल्यामुळे आपण काय करणार आहे, आपण छोट्या छोट्या बॅच टाकणार आहे आता की आणि तुमचा पर्सनल गाईड पण तयार तयार आहे, तो तुम्हाला पर्सनल गाईड करेल. तसेच आठवड्यातून एकदा मी सुद्धा तुमचा आढावा घेत जाईल, त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. जरी संख्या वाढली तरी कुठेही क्वालिटी कॉम्प्रोमाइज होणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, जर काय आणखी काही जणांना ही बॅच घ्याय म्हणजे असं वाटलं आतून, प्रत्येकाने घ्यावीच असं माझं अजिबात मत नाही, कारण की ही बॅच फक्त बूस्टर बॅच आहे. जर का तुम्हाला ही बॅच घ्यायची असली तर तुम्ही स्क्रीनवर दाखवलेल्या टेलिग्राम I डीला तसेच मोबाईल नंबरवर संपर्क करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये जरी तुम्हाला छोटा कन्सेप्ट वाटला तरी पण खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे विद्यार्थी प्रचंड घाबरलेले आहेत की सर, बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की इंग्रजीमध्ये जर का दोन हजार कीस्ट्रोक पूर्ण झाले नाहीत, तसेच मराठीमध्ये पंधराशे कीस्ट्रोक जर पूर्ण झाले नाहीत तर आपण डिस्क्वालिफाय होतो. तर असं अजिबात नाही. मी या आधीही भरपूर वेळा समजून सांगितलेलं आहे, अगदी डिटेलमध्ये समजून सांगितलेलं आहे, पण तुम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि कोणी काही सांगितलं की माझ्याकडे मग मॅसेजच्या मॅसेज मॅसेजच्या मॅसेज एकामागे एक एकामागे एक भडीमार करून ठेवता. तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये व्यवस्थित ऐका की असा कुठलाही क्रायटेरिया नाही की तुमचे तेवढेच व्हावे. क्रायटेरिया काय दिलेला आहे, इंग्रजीमध्ये पहिल्या दोन हजार कीस्ट्रोकमध्ये जितके शब्द येतील त्या शब्दाच्या त्र्याण्णव टक्के तुमचे शब्द बरोबर पाहिजे. तसेच मराठीसाठी मराठीमध्ये सुद्धा की पहिल्या पंधराशे कीस्ट्रोकमध्ये जितके शब्द येतील त्या शब्दाच्या त्र्याण्णव टक्के शब्द बरोबर पाहिजे. तर ह्या निकषाबद्दल म्हणजे आयोगाचे काय निकष आहेत नेमके, तर ह्या ह्याबाबत मी डिटेलमध्ये याआधीच व्हिडिओ टाकलेला आहे. कृपया करून ज्यांना काही कन्फ्युजन आहे या शब्दांबद्दल, कीस्ट्रोकबद्दल, त्यांनी तो व्हिडिओ बघा. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन हजार कीस्ट्रोक पेक्षा जर कमी झाले तुमचे पन्नास शंभर तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही डिस्क्वालिफाय होणार नाही. परंतु एक एक बाब लक्षात घ्या, जे काही तुमचे कीस्ट्रोक तेवढे बाकी आहेत, समजा दोन हजार कीस्ट्रोकपैकी एकोणीसशे कीस्ट्रोक झाले, जे काही शंभर कीस्ट्रोक तुमचे बाकी आहेत तर त्या शंभर कीस्ट्रोकमध्ये जेवढे शब्द येतील ते शब्द तुमचे चुकीचे ग्राह्य प्रक धरले जातील. तसेच मराठीमध्ये सुद्धा चौदाशे झाले तर त्या शंभरमधले ते चुकीचे धरले जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, जर का तुमची ॲक्युरसी चांगली नसली तर काय होईल की आधी काही शब्द चुकलेले असतील तुमचे, प्लस हे जे टाईप करू शकले नाही ते सुद्धा चुकीचे ग्राह्य धरले जातील. ह्यामुळे तुमची चुकीच्या शब्दांची संख्या जास्त वाढू शकते. म्हणून मी जरी सांगत आहे की पंधराशेपेक्षा कमी झाले तरी काही प्रॉब्लेम नाही, दोन हजारपेक्षा जर तुमची ॲक्युरसी चांगली असली तर काही प्रॉब्लेम नाही.
परंतु जर का तुमची ॲक्युरसी चांगली नसली तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून तुम्ही प्रॅक्टिस करताना मिनिमम क्रायटेरिया डोळ्यासमोर न ठेवता मॅक्झिमम क्रायटेरिया डोळ्यासमोर ठेवा. तर इंग्रजीवाल्यांनी दोन हजारपेक्षा जास्त कीस्ट्रोकचं टार्गेट ठेवा आणि मराठीवाल्यांनी पंधराशे कीस्ट्रोकपेक्षा जास्त टार्गेट ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर हे का जास्त टार्गेट ठेवलं तर तुमचा मिनिमम क्रायटेरिया पूर्ण होईल. तसेच मला तरी वाटते की एक्झाम हॉलच्या प्रेशरमुळे थोडेसे पन्नास शंभर कीस्ट्रोक काहींचे काहींचे कमी होऊ शकतात, परंतु काही आहे ते स्टेबल राहू शकतात. हे म्हणजे काही तुम्ही आयुष्यात पहिल्यांदा परीक्षा देताय असं नाही, कारण की मुख्यचा पेपर असताना सुद्धा ते तुम्ही थोडेफार प्रेशरमध्ये होतात. ते प्रेशर जर तुम्ही हँडल करू शकले तर एक्झाम हॉलमधलं, टायपिंगच्या एक्झाम हॉलमधलं का करू शकणार नाही? तुम्ही करू शकता, बिनधास्त राहा. तुम्ही तुम्ही तुमच्या जीव ओतून प्रॅक्टिस केलेली आहे. जवळजवळ सात हजार लिपिकांची ही जाहिरात आहे. तसेच टॅक्स असिस्टंटच्या पण भरपूर जागा आहे. ज्यांनी अगदी मनापासून टायपिंग केलेली आहे त्या सर्वांची व्यवस्थितपणे टायपिंग पार पडेल. तुम्ही टायपिंगमध्ये आरामात क्वालिफाय होईल व्हाल, त्याची अजिबात भीती बाळगू नका. तुम्ही तुमची रोजची प्रॅक्टिस फुल कॉन्फिडन्सनं करा आणि विश्वास ठेवा की तुम्ही फायनल एक्झाममध्ये सुद्धा ज्या गतीने तुम्ही प्रॅक्टिस करताय त्याच गतीने तिथंसुद्धा पूर्णपणे पॅसेज टाईप कराल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपली ही व्हिडिओ सिरीज अशी सुरू राहणार आहे. थोडंसं कामाच्या व्यापामुळे कधी कोणत्या दिवशी व्हिडिओ येतात येत नाहीत, परंतु तुमचे जे काही कमेंट असतात ते मी वाचत असतो. माझ्याच्याने रिप्लाय देणं शक्य होत नाही, परंतु माझ्या ते डोक्यात असतात, मी ते नोट डाऊन करत असतो आणि त्याचा एक संग्रह करून मग मी व्यवस्थित एक व्हिडिओ व्हिडिओमध्ये ते क्लिअर करतो. आणि जर का छोटे कन्सेप्ट असले तर मी तिथल्या तिथं रिप्लाय पण देतो कमेंटला. तर विद्यार्थी मित्रांनो, आपली ही व्हिडिओ सिरीज अशी स्टेप बाय स्टेप सुरूच राहणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.